आज शिर्डी नजीकच्या कणकुरी गावातील पाटात एका तरुणानं उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. दरम्यान कणकुरी पाटावर अग्निशमन पथक आणि बचाव कार्यातील कर्मचाऱ्यांनी संध्याकाळी पाच वाजेपासून आठ वाजेपर्यंत पाटात कोणी आहे का याचं शोधकार्य सुरू केलं. यावेळी दुथडी भरून वाहत असलेल्या पाटाचे उपदरवाजे मोकळे करून कणकुरी पाट परिसरातील पाणी कमी करण्यात आलं. बचाव कार्य कर्मचाऱ्यांनी जाळ्या टाकून अज्ञात व्यक्तीला शोधण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र ते असफल ठरले आहे. परिसरातील काही नागरिकांच्या माहितीनुसार पाटाच्या कडेला एक मोटरसायकल आणि जवळच चप्पल काढून एकाने पाटात उडी घेतली अशी माहिती मिळत आहे. मात्र जोपर्यंत खरंच एखादा मृतदेह पाटात आहे याची खात्री झाल्याशिवाय या घटनेची उकल होणार नसून आता पाटातील पाणी कमी झाल्यानंतर सकाळी या घटनेची सत्यता समोर येणार आहे. याविषयी मिळालेल्या माहितीनुसार संबंधित व्यक्ती डोऱ्हाळे येथील असल्याचं समजत असून तो श्री साईबाबा संस्थान सेवेत असल्याचं समजतंय. या घटनेनंतर उशिरापर्यंत कणकुरी पाटावर ग्रामस्थांची गर्दी पाहावयास मिळाली असून या घटनेविषयी पुन्हा शोधकार्य सुरू आहे. बचाव कार्य टीमला अद्याप कोणताही मृतदेह मिळून न आल्यानं या घटनेविषयी OS NEWS कोणतीही पुष्टी करत नसून सुरू असलेल्या घडामोडी व बचाव कार्य एवढाच सांगण्याचा हा प्रयत्न समजावा.